वाशिम शहराचा विकास व स्वच्छता राखण्यास असमर्थ ठरल्यानं सत्ताधारी भाजपाचे उपाध्यक्षांसह सभापती अमित मानकर यांनी चक्क वाशिम नगर परिषदमध्ये कचरा फेको आंदोलन केलंय.
वाशिम नगर परिषद शहराचा विकास आणि स्वच्छता राखण्यास असमर्थ ठरल्यानं दिनांक पाच जुलै रोजी सकाळी दहा वाजता नियोजन सभापती अमित मानकर यांनी चक्क शहरातील कचरा ट्रॅक्टरमध्ये गोळा करून नगर परिषद आवारात आणि नगराध्यक्षांच्या दालनात आणून टाकल्यानं नगर परिषदेची लक्तरे वेशीला टांगल्या गेली आहेत. सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्षांसह सदस्यांवर आंदोलन करण्याची वेळ आल्यानं नगर परिषद विरोधात संताप व्यक्त केला जात आहे. वाशिम नगर परिषद मध्ये नगराध्यक्ष म्हणून जनतेने शिवसेनेचे अशोक हेडा यांना निवडून दिले. भाजपचे सर्वाधिक पंधरा सदस्य निवडून येऊनही त्यांना उपाध्यक्ष पदावर समाधान मानावे लागले. शिवसेना, भाजपा आणि इतर पक्षांची मिलीजुली सरकार असल्यानं सदस्यांमध्ये समन्वय नाही. वाशिम नगर परिषद कमिशनखोर आणि भ्रष्टाचारी असल्याचा आरोप खुद्द नियोजन सभापतींनी केलाय. आरोग्य सभापती बंटी वाघमारे यांनीही समर्थन केलं आहे. नगर परिषदेने शहरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यानं भाजपाचे नगर परिषद सदस्य आक्रमक झालेत. पावसाळ्याच्या दिवसात सर्वत्र घाण साचून दुर्गंधी पसरली आहे. नियोजन सभापती अमित मानकर यांनी नगराध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा निषेध नोंदवत ट्रॅक्टरमध्ये शहरातील कचरा गोळा करून नगर परिषद आवारात आणि नगराध्यक्षांच्या दालनात आणून टाकला. आंदोलक आक्रमक झाले असताना नगराध्यक्षांसह सीईओ तोंड लपवून बसले. शहर विकासाचा आव आणणारा आमदार आता गेला तरी कुठे, असा संतप्त सवाल शहरवासियांनी केला आहे. एकीकडे शहरात घाणीचे साम्राज्य पसरलेले असताना दुसरीकडे नगर परिषदेला शासनाचा स्वच्छतेचा तीन कोटींचा पुरस्कार दिला गेल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
दिवसापासून कोणत्याही प्रभागातलं, मी ज्या प्रभागात प्रभाग क्रमांक तीन, त्या प्रभागातलं सुद्धा कचरा उचललेला नाही. सीओला सांगितलं, वाशिम शहरातलं सांगितलं साहेब, सगळ्या वाशिम शहरातलं संपूर्ण प्रभागातील कोणत्याच प्रभागातला कचरा उचललेला नाही. सीओला सांगितलं, सीओ म्हणजे सही करत नाही. अध्यक्षाला बोलले तर अध्यक्ष म्हणजे मी सही केली, समजत नाही काय चाललं.
कमिशन पाहिजे.
फक्त सीओच्या हेकेखोरीपणामुळं फक्त कॉन्ट्रॅक्टरला त्रास देण्यात चाललं वैयक्तिक स्वार्थापोटी, त्याच्यामुळे सगळ्या अडचणी आहेत. गणेश शेट्टे एक नंबरचा मूर्ख माणूस आहे, बोलायची सुद्धा अक्कल नाही त्याला, कोणाला काय बोलावं.
आणि वाशिम शहराला पुरस्कार भेटते तीन कोटी रुपये. आणि काय शहराचा विकास काहीच केला नाही.
ते फक्त पुरस्कार फक्त मॅनेज करून आणलेलं आहे. तर तीन कोटीवर कामं काढले तर परत कमिशन भेटते ना सीओला.
सहा सात महिने झाले घंटागाड्याचे बिल अटकलेले आहेत. आम्ही वारंवार अध्यक्षाला सूचना देऊनही अध्यक्ष त्यांचे चेक बिल दिले नाही, त्यामुळे त्यांनी कचरा गाड्या बंद केल्या. आम्ही वारंवार अध्यक्ष साहेबाला त्याशी मीटिंगमध्ये सांगितलं की आम्ही आंदोलन छेडू, तुम्ही लवकरात लवकर त्यांचं घंटागाड्याचं बिल देऊन घंटागाड्या लवकरात लवकर शहरामध्ये चालू करा, अन्यथा नागरिकांना त्रास होणार नाही. याची सगळी त्यांना सूचना देता देऊनही त्यांनी आतापर्यंत कोणतीच प्रकारची कारवाई केलेली नव्हती.
आपले पंधरा नगरसेवक आहेत, पंधराच्या पंधरा आजच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत का?
हो.
आमचे
किती नगरसेवक आंदोलनामध्ये सहभागी आहेत?
आमचे सगळे सर सगळेच आहे, सगळेच आहे.
कुणीच नाही. कोण आलेलं इथे? कुणीच नाही आलं. आमचे गटनेता नाही आले स्वतः.
नाही, गटनेता बाहेरगावी गेलेले.
गटनेता आमचे फोन उचलून सांगत नाहीत काय करायचं काय नाही.
नाही नाही बाहेर बाहेरगावी.
आठ दिवस झाले कचरा गाड्या बंद आहेत. प्रभागात पूर्ण बिमारा पसरू राहिल्या. पावसाळ्याचा टाईम आहे.
सहा महिने झाले.
सहा महिने झाले सतवू राहिला ते पंधरा पंधरा दिवसानं गाड्या पुन्हा पुन्हा बंद होतात. निवेदनही देऊन ऐकत नाही, तोंडी तर सांगून हेच नाही होत त्यांना.
मेंबर लोकांची ऐकत नाही तर आम पब्लिकची काय ऐकता हो?
तर तुम्ही कोणतं आंदोलन छेडलं? तुम्ही कोणतं आंदोलन छेडलं?
कचरा कचरा इथं आणून टाकला. जोवर कचरा गाड्या चालू होत नाहीत तोवर आम्ही इथून कचरा उचलू देणार नाही.
बरं, तुम्ही काय काय केलं आंदोलनामध्ये?
ट्रॅक्टर प्रभागात गेलो, ट्रॅक्टर भरून इथं आणून टाकलं नगर परिषदमध्ये
बरं, अध्यक्षाच्या कॅबिनमध्ये?
अध्यक्षाच्या कॅबिनमध्ये.
बरं, घंटागाड्या कमी आहेत का शहरामध्ये?
घंटा गाड्या पंधरा आहेत, तीस वार्ड आहेत,
त्यातल्या त्याच्यातले बी तीन बंदच राहिलं.
हं. तर किती पाहिजे, किती आवश्यकता आहे?
तीस पूर्ण तीस गाड्या पाहिजे.
कमीत कमी तीस पाहिजे.
चार महिने झाले घंटागाडी टेंडर खतम झालं.
नवीन टेंडर प्रोसेस झालेली आहे का काही?
झालेले
झालेली आहे.
बरं, आता तुमचं आक्रमक तुम्ही झालेला, आता आता तुमची पुढील योजना काय आहे?
पास नाही झाले
जोपर्यंत ते गाड्या चालू करत नाही आत्ता तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
घंटा गाड्या.
कचरा गाडी पूर्ण भागात वाशिम शहरात चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कसला कचरा उचलू देणार नाही.
पण तुम्ही ट्रॅक्टर इथं कचरा आणल्यानंतर इथं कचरा उचलण्यात आला, याबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांनी अध्यक्षांना शिवनं सांगितलं असेल की इथून कचरा उचलून घ्या, त्यांना त्रास होते. नागरिकांचं काय घेणं नाही वाशिम शहरातलं. त्यांनी
बरं, तुम्ही नियोजन सभापती आहे ना?
राजीनामा देणार आहे मी आता ते आल्यानंतर.
बरं, आरोग्य.
कामच होत नाही, कुठलंही काम होत नाही नगरपालिकेत, कुठलंही काम नाही. आज सी ओ आलेला नाही, काल पण सी ओ नव्हता, अध्यक्ष नव्हता, आत्तापर्यंत आलेला नाही, फोन उचलत नाहीत ते.
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.